दीड लाख रुपये सांगितले.
तुझे जे हा ते दीड लाख सोडून दे. आम्ही तुला काय भावने माहितल्या, एक लाख तीस केले, बत्तीस केले, मग तुला फायनल किती घ्यायची?
फायनल दीड लाख रुपये. हा हा बत्तीस केले. एक पंचेचाळीस दिले.
तुझे ना एक पंचेचाळीस ऐकून घे, एक पंचेचाळीस राहू दे, एक चाळीस पण राहू दे.
हा हा.
देव काका, तुम्हाला पटलं तर घ्या, तुला पटलं ते नाही तर विषय सोडून दे.
भैया आवाज जो जोरात हा? आवाज आहे.
फक्त
तुला पटन पटन असं
ओय
पटत बघा, फक्त पटत असं बोलून दे.
बोलतो, बोलू का रे? एक लाख पस्तीसच्या भावाने जा.
जाय रे मार.
मार. ए!
ए ब थांबू थांबू हा.
ए काय कार सोडले का?
दिल्ली सोड सोड दिल्ली. तिला वळू रे वर इकडं. भैया इकडून लावतील लालला. ए फिरा रे
चारही सांगा तर काय.
इकडं आण आता काय माग जारी. दादा आपण चार गाई घेतलेले बरोबर. आपण अं, म्हणजे संपर्क मला कोणत्या हिशोबाने केला होता तुम्ही? असं व्हिडिओ बघून कशा
आमच्या
इन्स्टा इन्स्टावर हा इंस्टाग्रामला व्हिडिओ बघून संपर्क केला.
इंस्टावर बघितलं होतं. बरं, आपला व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
पवन साळवे, सुनील साळवेचा व्यवहार कसा वाटला?
व्यवहार चांगला आहे.
हा व्यवहार
आणि आपण अं, म्हणजे आता कमीत कमी तर किती गाई बघितल्या?
भरपूर गायी बघितल्या. तुमच्या आमच्या काय ओळख नसताना सुद्धा आम्हाला तुम्ही प्रामाणिकपणे आमच्या अंतर्गत सुद्धा तुम्ही काय बोलला ते सुद्धा आम्हाला समाधान वाटलं आणि त्यांनाही दोन पैसे मिळाले.
हम्म. बर बर. आणि आपल्या हम्म.
त्यांनी पण म्हणजे नाराज व्हायची काय आवश्यकता नाही.
आणि आपलं गाव कोणचं आणि आपलं हे सांगा.
आ, माझं गाव कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्याजवळ अं, नरतवडे म्हणून गाव आहे.
इकडे इकडे पहा, इकडे पहा. हा,
हम्म, हम्म.
मुदा त्याच्या आतमध्ये चार किलोमीटर, राधानगरी तालुका.
राधानगर तालुका. हम्म, हम्म. आणि आपल्याला म्हणजे क्वालिटी आपल्या मनासारखी भेटली ना?
सुनील साळवे, पवन साळवेचा व्यवहार कसा वाटला बा? सुनील साळवे, पवन पवन साळवे यांचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
सुनील हा सुनील साळवे, तुम्हाला व्यवहार कसा काय वाटला?
कसं काय वाटला आमचा व्यवहार?
मला चांगला वाटला.
बरोबर आहे ना?
हो, चांगला.
येणाऱ्या शेतकऱ्यांना काय म्हणणार असं?
आता या गायींची क्वालिटी आणि येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
हाय, गाईड चांगली आहे, एकदम चांगला. तिथंच व्यवहार करायचा.
माणसं कसे आहे बा?
हो, सगळं चांगलं उत्तम.
आणि काही धोकाधडीचं काम
काय काय नाही धोका.
दाखव गाई.
म्हणजे काही बिंदास फिरायचं बा, पवन भाऊ
तिला
होय होय,
सुनील भाऊ पैसे बिंदास, तुम्हाला काही अडचण नाही कोणत्या
पुढे घ्या ना थोडी.
काय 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 काही अडचण नाही.
गोष्टीची. क्वालिटी कशी काय भेटली?
आहे. आता दूध आम्ही काढणार आहे.
इकडं थांब, राहू दे, मागून ये.
हा, शंभर टक्के दूध काढा आणि तुम्ही पुढच्या वेळेस आलेच पाहिजे.
आता तर आमच्या पुढ्यात माल तुम्ही दाखवलेला आहे. शंभर टक्के. हा हा, परत येणारच आम्ही आणि आमच्याकडून दहा गिराक तुम्हाला जादा मिळणार.
येणार म्हणजे तुम्हाला मालच तसा दिलेला आहे आपण. शंभर टक्के. इकडे घे काका पैसे घे. ही क्वालिटी दाखव.
अंगिले अंगिले
सहा जात्या हे बी दाखव, दाखव पूर्ण काय.
पुढं पुढं बाहेर थोडं.
पुढं वड पुढं वड पुढं दाखव. काका येणाऱ्या शेतकऱ्यांना म्हणजे काही अडचण आमच्याकडे खरेदीला
काय काय
काही काही नाही.
काही अडचण नाही ना?
सगळेच घेत ना आता.
लोकांनी की नाही ना क्या?
हा
हॅलो, बांध रे. चार गाई आम्ही घेतलेल्या आहे.
हा बरोबर.
तुझी बोली कोणची?
सडमुक्क आणि अंग पड गेला, दोन गोष्टीला बांधेल.
हा,
काकांना
बोली कोणची गाईला तुम्हाला?
सड.
सड मुक्क म्हणजे सड बंद आणि
हा
बा- बांधा
भांड्याला मी तुम्हाला जबाबदार, मशीला मी जबाबदार नाही.
निम्म्या रात्री बांधून
नाही.
बरोबर आहे. जाय मार मार प्रेमाने मार.
आल्या मध्ये एक पस्तीसच्या भावाने दे नाथ आवाज नाही आणि नात करते
ए,
याचा आवाज नाही येत,
का? यावंच
नाद
माप नाही तुम्ही
लागत, यावंच लागत.
करते काय? यावाच लागत तो
असं
कॉपी कर
नाही. हा.
नीट घेते. बांध बरं यांना आणि यांना कुट्टी बिट्टी खाऊ द्या आता.
बांध भाऊ आता दे खुराक गायांना.